माझी बायको आणि मी आम्ही दोघेच एका घरात राहत होतो. माझी बायको मला दररोज एक मोठी तेलाची बाटली आणायला सांगायची आणि बाटली घेऊन रूममध्ये निघून जायची. कधी कधी मला शेजारचे रामू काका म्हणायचे की तुझ्या घरातून दररोज रडलेला आवाज येतो, पण मी याकडे दुर्लक्ष करायचो. अचानक एके दिवशी मला असं काही दिसलं की ते खूपच विचित्र होतं. ती तर संपूर्ण बाटलीच तिच्या. माझं नाव रमेश आहे. मी कॉलेजच्या शेवटच्या वर्षात शिकत आहे. कॉलेजचं शेवटचं वर्ष असून देखील माझे मित्र अभ्यासाकडे लक्ष देत नव्हते आणि मलाही म्हणायचे की याच वयात मज्जा करायची असते, नंतर म्हातारे झाल्यावर त्याचा काय उपयोग. पण मी त्यांच्याकडे लक्ष देत नव्हतो. मी माझे शिक्षण इमानदारीने करायचो. कॉलेजमध्ये क्षणाचाही वेळ नसताना माझे मित्र पुरेपूर वेळ वाया घालवत होते. ते शिक्षण फक्त नावापुरते शिकत होते. आई वडिलांनी कॉलेजला ॲडमिशन घेतले म्हणून कसेबसे कॉलेज करायचे आणि दिवसभर टिवाळक्या करत फिरायचे. आमच्या वर्गामध्ये जवळजवळ सगळ्यांनाच मैत्रिणी होत्या. माझ्या मित्रांमध्ये दिसायला सगळ्यात बेढब असणारा मित्र, त्याची देखील कॉलेजमध्ये गर्लफ्रेंड होती. पण मी मात्र कोणाच्याही नादी लागत नव्हतो. माझे लक्ष तर अभ्यासाकडेच असायचे. माझे मित्र त्यांच्या मैत्रिणीच्या रंगीत गप्पा मारायचे. ते त्यांच्या गर्लफ्रेंडचे वेगवेगळे किस्से सांगत बसायचे. त्यांच्या गप्पा ऐकायला मला तर खूपच मज्जा वाटायची. माझ्या अंगावर तर शहारे यायचे. मित्र मला म्हणायचे की तूही एखादी सुंदर मुलगी पटव, जीवनात काहीतरी रस पाहिजे. ते मला म्हणायचे की तुझ्या गल्लीत कितीतरी छान मुली आहेत, त्यातलीच एखादी मैत्रीण बनव आणि मजा कर. दिवाळीच्या सुट्ट्यामध्ये मी कॉलेजमधून घरी गेलो. माझे आई वडील दोघेही नोकरी करत असल्यामुळे घरी कोणीच नसायचे. घरी फक्त मी एकटाच असायचो. संपूर्ण दिवस माझा अभ्यासातच जात होता. दिवसभर घरामध्ये राहून मी खूपच कंटाळून जात होतो. थोडा विरंगुळा म्हणून मी घराच्या बाहेर आलो. तेव्हा मला आमच्या घराच्या समोर एक छोटेसे दुकान दिसले. ते दुकान इंटरनेट कॅफेचे होते. खूपच बोर झाल्यामुळे मला वाटले की या इंटरनेट कॅफेमध्ये जाऊन थोडा टाइमपास करावा, थोडं सोशल मीडियावर सर्फिंग करावं. म्हणून मी त्या दुकानामध्ये गेलो आणि तेथे कम्प्युटरवर सोशल मीडियाचा वापर करू लागलो. तेव्हा अज्ञात मित्रांबरोबर मी चॅटिंग करू लागलो. कम्प्युटरच्या वरच्या कोपऱ्यात पाहिले तेव्हा मला कोणाचा तरी मेसेज आलेला होता. मी मेसेजवर क्लिक केलं आणि पाहिलं तर हाय पाठवलेलं होतं. ती एक मुलगी होती. प्रथमच कोणीतरी मुलगी मला मेसेज करते हे पाहून माझ्या अंगावर काटाच आला होता. हा आलेला जीवनातील पहिलाच अनुभव होता. मी याआधी कोणत्याही मुलीबरोबर संवाद केलेला नाही.
मी तिचं अकाउंट चेक करून पाहिले तेव्हा ती मुलगी खूपच सुंदर होती. तिच्या प्रत्येक फोटोवर माझे मन मोहून जात होते. तिच्या हायला मीही उत्तर पाठवले. हळूहळू आमच्यामध्ये बोलणे देखील होऊ लागली होती. पण मी तिला कधीच लाईव्ह पाहिले नव्हते आणि फोनवर देखील तिचा कधी आवाज ऐकला नव्हता. एके दिवशी तिने मला व्हिडिओ कॉल केला. खरंच ती एवढी सुंदर होती की तिला व्हिडिओमध्ये पाहून माझं तर तोंडच बंद झालं होतं. जणू काय कोणी एखादी अप्सराच आहे. मी तिचं सौंदर्य वर्णन करू शकत नव्हतो. एवढी सुंदर होती ती मुलगी. पण काही वेळाने मला तिच्याबरोबर बोलण्याची भीती वाटू लागली. माझ्या मनात वाटत होते की हे योग्य नाही, पण कॉलेजमध्ये माझे मित्र मला नेहमी म्हणायचे की एखादी सुंदर मुलगी पटव. त्यांचा तो आवाज माझ्या कानातच घुमत होता. त्यांनी बोललेले प्रत्येक शब्द मला ही गोष्ट करण्यास प्रोत्साहन देत होते. माझ्या मनाला कळत होते की हे चुकीचे आहे, पण माझ्या मित्रांनी मला त्यामध्ये स्वर्गाचा आनंद दाखवून दिला होता. म्हणून मला देखील आता मैत्रिणीची चटक लागली होती. म्हणून मला सुद्धा वाटत होते की मीही याचा थोडा आनंद उपभोगला तर काय फरक पडत आहे. मला वाटू लागलं की एकदाच हे तारुण्य निघून गेल्यानंतर मला कोण विचारणार आहे. हेच दिवस आहेत आनंद उपभोग करण्याचे. हेच दिवस आहेत की ज्यामध्ये आपण खूप मज्जा करू शकतो. म्हणून मी त्या मुलीबरोबर बोलण्यासाठी रोजच इंटरनेट कॅफेमध्ये येऊ लागलो. घरात मोबाईल देखील होता, पण माझे आई वडील मला मोबाईलला हात देखील लावू देत नव्हते. नोकरीला जाताना ते मोबाईलला लॉक टाकून जात होते. ते नेहमी म्हणायचे की फोनच्या नादी लागू नकोस, अभ्यासाकडे लक्ष दे. माझे आई वडील म्हणायचे की नंतर अख्खं आयुष्य पडलेलं आहे, एवढे काही वर्ष अभ्यास कर आणि मग तुझ्या पद्धतीने तू जीवन जग. आता ती मुलगी रोहिणी मला दररोजच व्हिडिओ कॉल करू लागली. गप्पा मारण्यात खूप वेळ निघून जात होता, याचा मला पत्ता देखील लागत नव्हता. जवळजवळ दररोजच चांगलेच तीन चार तास वेळ निघून जाऊ लागला आणि मला कळत देखील नव्हते की एवढा टाइम कुठे जात आहे. उद्याच्या चॅटिंगसाठी मी आदल्या दिवशी तयार राहायचो. अभ्यासाचं तर असं झालं होतं की पुस्तकाचे गठुडं कुठं ठेवलं हे देखील लक्षात राहत नव्हतं. मग काही दिवसांनी रोहिणीने मला एका हॉटेलवर भेटण्यासाठी बोलवले. तिला भेटण्यासाठी जाणे एवढे सोपे नव्हते. मी खूप प्लॅन करून माझ्या आई वडिलांना सांगितलं की कॉलेजमध्ये माझी आज परीक्षा आहे, मी आता थेट संध्याकाळी घरी येईल. एवढं असं सांगून मी रोहिणीला भेटण्यासाठी हॉटेलमध्ये गेलो. तिथे तिच्याबरोबर खूप टाइमपास केला. त्यावेळेस रोहिणी मला म्हणाली की रमेश, मला तुझ्याबरोबर उद्याच लग्न करायचं आहे. तिचं असं बोलणं ऐकून तर मला खूपच आश्चर्य वाटलं, कारण आमचं प्रेम तर ऑनलाईन झालेलं होतं. मला देखील त्या रोहिणीची खूप ओढ लागली होती. मला तर तिच्यावर जीवापाड प्रेम झालेलं होतं. ती दररोज बोलल्याशिवाय मला करमत देखील नसायचं.
मला सुद्धा तिच्याबरोबर आयुष्यभर राहण्याची इच्छा होऊ लागली होती. मला वाटायचं की मी सुद्धा तिच्याबरोबर लग्न करावं. मी बोलण्याच्या अगोदरच तिने मला लग्नाचा प्रस्ताव मांडला होता. तिचं असं ऐकून मी तर खूपच आनंदित झालो आणि मी तिला लगेच होकार दिला. घरी गेल्यानंतर मला खूपच भीती वाटत होती की हे सर्व प्रकरण मी माझ्या आई वडिलांना कसं काय सांगावं, त्यांना राग आला तर. पण मला रोहिणीवर जीवापाड प्रेम झालेलं होतं. मी त्यांच्या रागाचा थोडा देखील विचार केला नाही आणि धडाधड माझ्या आई वडिलांसमोर मी बोलू लागलो. मी माझ्या आई वडिलांना म्हणालो की मला एका मुलीवर प्रेम झालेले आहे, तिचं नाव रोहिणी आहे आणि उद्याच मी तिच्याबरोबर लग्न देखील करणार आहे. माझ्या तोंडातून असे शब्द ऐकून माझ्या आई वडिलांना तर खूप मोठा धक्काच बसला. त्यानंतर माझे वडील मला खूपच रागाने बोलले. घरात खूप मोठी भांडणं झाली. वडिलांनी मला तिच्याशी लग्न केले तर घराच्या बाहेर हो असे सांगितले. माझे रोहिणीवर खूप प्रेम असल्यामुळे मी तत्काळ माझी बॅग भरली आणि रोहिणीला कॉल केला. रोहिणीबरोबर लगेच मी कोर्ट मॅरेज केले. आमच्या घरापासून दूर एका शहरामध्ये एक छानसं छोटंसं घर करून आम्ही दोघे तिथे राहू लागलो. असेच काही दिवस निघून गेले. मला माझ्या आई वडिलांची खूपच आठवण येत होती, पण मी आता त्यांच्याकडे जाऊ शकत नव्हतो. रोहिणीने देखील माझ्याबरोबर लग्न केल्यामुळे ती सुद्धा तिच्या घराकडे जाऊ शकत नव्हती. महिना दीड महिना आमचा संसार खूपच मजेत चालला होता. एकदा मला रोहिणीने खोबऱ्याच्या तेलाची बाटली आणायची सांगितली. मला कामावर जाण्यासाठी उशीर होत होता. मी तिला म्हणालो की संध्याकाळी येताना आणली तर चालेल का? त्यावर ती नाही म्हणाली आणि तिने मला लगेच दुकानाकडे पाठवले. जेव्हा मी तिला एक खोबऱ्याची तेलाची बाटली आणून दिली तेव्हाच तिला शांत वाटलं. माझं संपूर्ण लक्ष आता फक्त कामाकडेच होतं, कारण मी जर काम केले नसते तर आमच्या दोघांचं पोट कसं भरलं असतं. त्यामुळे मला दररोज कामावर जाणं भागच होतं. नवीनच काम बघितल्यामुळे मला कामाचा कोणताच अनुभव नसल्यामुळे माझा पगार खूपच कमी असायचा आणि त्यातच मी कामावर असताना दररोज रात्री मला रोहिणीचा फोन यायचा, येताना तेलाची बाटली घेऊन या म्हणून. तेलाची बाटली खरेदी करण्यासाठी दररोज माझी अर्धी कमाई जात होती. रोहिणी तर मला दररोजच नवी कोरी तेलाची बाटली आणायची सांगत होती. मला कळत नव्हते की एवढ्या तेलाचे ती नेमकं काय करते. मला तिच्यावर खूप विश्वास होता, म्हणून याबद्दल मी तिला कधीच काही विचारत नव्हतो. ती जे काही मागेल ते मी तिला आणून देत होतो. रोहिणीने सांगितल्याप्रमाणे मी दररोज तेलाची बाटली आणायचो. जवळजवळ तीन महिने उलटून गेले होते. अंदाजे नव्वद तेलाच्या बाटल्या मी आणल्या असतील.
ज्या दुकानातून मी या तेलाच्या बाटल्या घेत होतो त्या दुकानातील दुकानदार देखील माझ्यावर हसत होता. तो तर माझ्याकडे खूपच कुतूहलाने पाहत असायचा. एके दिवशी तर त्याने कमालच केली. तो मला म्हणाला की, साहेब, एवढ्या तेलाच्या बाटल्या कशाला नेताय? असं बोलून तो माझ्या शीटकडे पाहू लागला. त्याची तशी नजर पाहून तर मला खूपच विचित्र वाटले. मी खूपच टेन्शनमध्ये आलो होतो. आता मी रोहिणीला विचारणार होतो की नेमकं एवढं तेल तू काय करतेस? मी घरी गेल्यानंतर रोहिणीने घरात चांगली स्वच्छता करून ठेवलेली होती. तशी रोहिणी सर्व कामामध्ये सुगरण असायची. ती खूप चांगला स्वयंपाक करायची. घरी गेल्यानंतर मी रोहिणीला प्रश्न केला की तू एवढ्या तेलाच्या बाटल्या मला आणायचं सांगतेस, नेमकं कशासाठी मला सांग. मी असं बोलल्यानंतर रोहिणी माझ्यावर खूपच रागवली आणि किचनमध्ये निघून गेली. नंतर मलाही वाटलं की ती माझी बायको आहे, अविश्वास मी तिच्यावर धरायला नव्हता पाहिजे, म्हणून मीही गप्प झालो. माझ्या कामावरचे माझ्याबरोबर असणारे सहकारीही आता माझ्यावर हसू लागले होते, कारण दररोजच माझ्या खिशामध्ये तेलाची बाटली असायची. या तेलाच्या बाटलीने मला तर परेशान करून टाकले होते. रोहिणी दररोज तेलाची बाटली घेऊन बाथरूममध्ये जात होती. मला कित्येक वेळेस आमच्या शेजारी राहणारे शामू काका म्हणाले की, रमेश, तुझ्या घरातून कोणीतरी रडत आहे असा आवाज येतो. कधी कधी हळूच किंचाळल्यासारखा देखील आवाज येतो. मला देखील हे विचित्र वाटत होते, पण रोहिणीच्या प्रेमाखातीर मी हे सर्व सहन करत होतो. मी जेथे काम करत होतो तेथील मालकाच्या घरात काहीतरी कार्यक्रम असल्यामुळे त्यांनी आम्हाला दुपारची सुट्टी जाहीर केली. सुट्टी भेटल्यानंतर मी जवळच्या दुकानात गेलो आणि रोहिणीसाठी एक खोबऱ्याच्या तेलाची बाटली घेतली आणि मिठाईच्या दुकानातून जिलेबी घेतली आणि मजेमध्ये आनंदात घराकडे गेलो. घराच्या दारामध्ये कोणाची तरी चप्पल होती. बहुतेक कोणी बाई आमच्या घरी आलेली होती. तसेच मी घरात आतमध्ये गेलो तेव्हा मला रडण्याचा आणि बोलण्याचा आवाज येत होता. मी बारीक कान देऊन ऐकण्याचा प्रयत्न केला तेव्हा माझ्या पायाखालची जमीनच सरकली. जेव्हा मी त्यांचं बोलणं ऐकलं तेव्हा तर माझ्या डोक्यावर आभाळच कोसळलं. माझ्या स्वप्नात देखील मी असा विचार केला नव्हता. माझ्या बायकोसारखी दिसणारी एक मुलगी माझ्या बायको रोहिणीला बोलत होती की, आई, तू माझ्याबरोबर असं का केलंस? मी ज्या तरुणावर प्रेम करत होते तू तर त्याच्याबरोबरच लग्न केलंस आणि तेही त्याला फसवून. तेव्हा माझी बायको रोहिणी त्या तरुणीला म्हणत होती की, माझ्या बाळा, तू लहान होती तेव्हापासून मी खूप कष्ट करून तुझा सांभाळ केला. त्यातच माझं सर्व तारुण्य जिरून गेलं. माझी देखील इच्छा होती की मी एका सुंदर आणि देखण्या तरुणावर प्रेम करावं, एखाद्या देखण्या मुलाबरोबर संसार करावा. तू लहान असतानाच तुझा बाप अपघाताने वारल्यानंतर मी सर्व सुखाला पारखी झाले होते. माझ्या मुली, तू तरुण मुलगी आहेस, तुला कित्येक मुलं भेटतील आणि मी तर पन्नास वर्षाची एक म्हातारी बाई आहे. या वयात मला कोण भेटणार?
परत ती तरुणी बोलली की आई, तू या वयात असं नव्हतं करायला पाहिजे, तू रमेशला फसवलं आहेस. त्यावर माझी बायको रोहिणी म्हणाली की आपण दोघी तर दिसायला सारख्याच आहोत आणि माझ्या तेलाच्या प्रयोगामुळे रमेशला आयुष्यभर काहीच पत्ता लागणार नाही की मी एक पन्नास वर्षाची बाई आहे म्हणून. त्या दोघीचं असं बोलणं ऐकून तर माझ्या डोळ्यातून पाणी येत होतं. माझे आई वडील मला खूप समजावून सांगत होते की बाळ, हे ऑनलाईन प्रेम प्रकरण योग्य नसते. माझे आई वडील म्हणत होते की तुला लोक फसवतील. शेवटी तसंच झालं होतं. सुंदर तरुणी म्हणून मी एका पन्नास वर्षाच्या बाईबरोबर लग्न केलं होतं. ती तरुणी रोहिणीला म्हणत होती की मी रमेशवर खूप प्रेम केलं आहे आणि त्यानेही माझ्यावर. आई, तू मला मामाच्या गावाला पाठवून एवढा मोठा खेळ करशील मला वाटलं नव्हतं. फक्त तू माझी आई आहेस म्हणून आजपर्यंत मी समाजासमोर गप्प बसले होते आणि यापुढेही मी कोणालाही काही सांगणार नाही. असं बोलून माझ्या बायकोसारखी दिसणारी ती तरुणी आमच्या घरातून निघून गेली. यामध्ये माझी खूपच मोठी फसगत झाली होती. मी जिला माझी बायको रोहिणी समजत होतो ती रोहिणीची आई होती. ती तेलाचा प्रयोग करून स्वतःला तरुण ठेवत होती. खोबऱ्याच्या तेलामध्ये काहीतरी औषधे मिसळून ती संपूर्ण शरीराला लावत होती आणि दररोज औषधेही खात होती. त्यामुळे तिचे म्हातारपण झाकून गेले होते, पण आतमधून ती एक वृद्ध बाईच होती. एवढी मोठी माझी फसगत झाल्यानंतर सुद्धा मी काहीच करू शकत नव्हतो, कारण मी त्या बाईबरोबर माझ्या संमतीने लग्न केलेले होते आणि माझ्या आई वडिलांना देखील मी सोडून आलो होतो. त्यामुळे मी खूप एकटा पडलो. कोणाचेही आई वडील त्यांच्या मुलांना चांगलंच सांगतात. माझ्या मनात वाटत होतं की जर मी त्यावेळेस माझ्या आई वडिलांचं ऐकलं असतं तर आज माझ्यावर ही परिस्थिती ओढवली नसती. माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.